नमस्कार सर्व मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाची बातमी बघणार आहोत. राज्यात ज्या योजनेच्या जीवावर सत्ता परिवर्तन झालं, ज्या महायुतीने लाडकी बहीण योजनेच्या जीवावर राज्यात सत्ता परिवर्तन झालं, त्याचा जो हप्ता बाकी आहे, सत्ता परिवर्तन होण्याच्या अगोदरपर्यंत 1500 रुपये सर्व महिला भगिनींच्या खात्यात आले, परंतु सत्ता परिवर्तन झाल्यानंतर अजून मात्र कोणाच्याच खात्यात लाडक्या बहीण योजनेचे पैसे आलेले नाहीत. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणीसहित सगळे चिंतेत असताना आता एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. लाडक्या बहीण योजनेचा जो आत्ताचा डिसेंबरचा हप्ता आहे तो कधी येणार याकडे लक्ष लागलेलं असताना आता एक महत्त्वाची बातमी आणि कधी येणार त्याच्याविषयी तारीख आपल्याकडे आलेली आहे. ती तारीख सांगण्या अगोदर आपण एक पूर्व प्राथमिक माहिती घेऊया. 1 जुलैपासून जो 1500चा हप्ता लाडक्या बहिणींना मिळाला, परंतु त्यानंतर निवडणुका आल्या आणि आचारसंहिता लागली, त्यामुळे 7,500 काहींना तर काहींना 4,500 रुपये मिळाले. मात्र आता त्यानंतर निवडणुका झाल्या आणि सत्ता परिवर्तनसुद्धा झाले, मंत्रिमंडळ स्थापन झाले नाही, परंतु मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली आणि बहिणींना वेध लागले ते खात्यात कधी लाडक्या बहीण योजनेचे पैसे येतात. त्यात आता एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. राज्याच्या माजी मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहीण योजनेच्या जे निकष आहेत त्यामध्ये त्यानुसार ज्या अफवा येत आहेत त्या अफवा आहेत, त्यामुळे लाडक्या बहीण योजनेचा हा हप्ता महिलांना, सर्वच महिलांना येणार आहे. त्यामुळे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात लाडक्या बहीण योजनेच्या खात्यात 1500 रुपये किंवा ज्यांचे अगोदरचे हप्ते थकले आहेत ते सगळे येतील असं आश्वासन आदिती तटकरे यांनी दिलेलं आहे. त्यामुळे जे आणि त्यांनी याबाबत सांगितलं की जे काही निकषाच्या बातम्या येत आहेत त्या खोट्या आहेत, त्यामुळे सर्वच महिलांना यावेळी हे हप्ते मिळणार आहेत, परंतु काही महिन्यांनी मात्र याची छाननी होणार असल्याची सुद्धा माहिती काही अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता पुढील 2 ते 3 दिवसात हा हप्ता महिलांच्या खात्यात येणार हे मात्र निश्चित आहे. 4 ते 5 महिन्यांनी येणाऱ्या महानगरपालिकेच्या राज्यातील निवडणुका तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनेक निवडणुका आहेत, त्यामुळे महिलांना आता हे हप्ते मिळणार आणि पुढे काही महिनेसुद्धा मिळणार, परंतु त्यानंतर काय होणार अशी सुद्धा महिलांची विचारणा आहे. त्यामुळे आता तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची माहिती. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.